नमो आदेश मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी भस्माचे कसे उपाय करावे, भूत, चिंद व वाईट शक्ती नाश कसे करावे सविस्तर माहिती देणार आहे. हे तुमच्या गुरुच्या आदेशांनी करा. नाथ संप्रदायात भस्म म्हणजे केवळ राख नसून ती नाथांचा आशीर्वाद व दैवी शक्तीचे प्रतीक आहे. योग्य पद्धतीने केलेला भस्माचा उपयोग भूतबाधा, चिंद, काळी जादू, वाईट शक्ती, घरातील नकारात्मक ऊर्जा यांचा नाश करतो. भस्म तयार करण्याची पद्धत. नाथ भक्तांनी जे भस्म वापरायचे ते शुद्ध व मंत्रसिद्ध असावे. नवनाथ किंवा मच्छिंद्रनाथ मंदिरात केलेले यज्ञ, धुपारतीतील उरलेली जळलेली जळणं यांचे भस्म घ्यावे. ओम नवनाथाय नमः किंवा आपल्या गुरूंचा मंत्र म्हणत भस्मावर एकशे आठ वेळा फुंकर मारावी. नंतर भस्म उजव्या हाताच्या अंगठा व तर्जनीने त्रिपुंड तीन रेघा करून कपाळावर लावावे. दोन. अंगावर लावण्याची पद्धत. पहाटे उठल्यावर स्नान करून नवनाथ महाराजांना नमन करावे. कपाळ, हृदय, नाभी, हाताची मनगटे, पायाचे तळवे या जागांवर मंत्र जपत भस्म लावावे.
मंत्र ओम नवनाथाय नमः.
हा मंत्र जपून भस्म लावल्याने शरीराभोवती अदृश्य कवच तयार होते. तीन. घरातील वाईट शक्ती नाश करण्यासाठी
घरात संध्याकाळी दीप लावून भस्म थोडे हळद कुंकू सोबत घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडावे.
नंतर नवनाथांचा जप करावा. जय नवनाथ, जय मच्छिंद्रनाथ असे केल्याने भूत, चिंद व नकारात्मक शक्ती घरातून पळतात. चार. भूतबाधा असलेल्या व्यक्तीसाठी उपाय. व्यक्तीच्या डोक्यावरून भस्माने सात वेळा वर्तुळाकार फिरवून ती राख चुलीत किंवा अग्नीमध्ये टाकावी.
त्यावेळी नवनाथांचा मंत्र जपावा. ओम मच्छिंद्रनाथाय नमः.
व्यक्तीच्या अंगावर हलकेसे भस्म लावावे. हा उपाय सतत तीन दिवस केल्यास भूतबाधा कमी होते. पाच. महत्वाची सूचना. भस्म नेहमी स्वच्छ भांड्यात उंच जागी ठेवावे.
वापरताना चप्पल, वाईट विचार, राग, लोभ यापासून दूर राहावे.
भस्माची थट्टा करू नये, हे नवनाथांचे प्रसाद रूप आहे.
एक. भस्म मंत्र सिद्ध करण्याची प्रक्रिया रात्रो विशेष.
ही प्रक्रिया अमावस्या, पौर्णिमा किंवा मंगळवार, शनिवार रात्री करावी.
साहित्य.
शुद्ध भस्म नवनाथ मंदिरातील किंवा यज्ञातील, एक पितळ वा तांबे पात्र, गोमूत्राचे काही थेंब, नवनाथ महाराजांची प्रतिमा, उदबत्ती व दीप. पद्धत. एक. मध्यरात्री बारा ते एक वाजता स्वच्छ अंघोळी करून पांढरे वा भगवे वस्त्र परिधान करावे. दोन. नवनाथांची प्रतिमा समोर ठेवून दीप लावावा. तीन. भस्म तांब्याच्या पात्रात ठेवून त्यावर तीन वेळा गोमूत्राचे थेंब टाकावेत. चार. खालील मंत्र एकशे आठ वेळा जपावा. मंत्र तुमचा बीज मंत्र जाप करावा. पाच. मंत्र जप पूर्ण झाल्यावर भस्मावर उजव्या हाताने फुंकर मारावी. सहा. हे भस्म आता मंत्र सिद्ध झालेले आहे.
दोन. घरातील वाईट शक्ती नाश करण्यासाठी गुप्त उपाय. घराच्या मध्यभागी रात्री नऊ वाजता दीप लावून नवनाथांचा नामजप करावा. नंतर मंत्रसिद्ध भस्म घराच्या चार कोपऱ्यात शिंपडावे. प्रत्येक कोपऱ्यात शिंपडताना मंत्र म्हणावा, औम नवनाथाय फट. हे सात दिवस केल्यास घरातील नकारात्मक शक्ती कायमच्या नष्ट होतात. तीन. भूतबाधा व चिंद निवारण विशेष प्रयोग. जर कोणाला गंभीर भूतबाधा, चिंद किंवा काळी जादूची फटका असेल तर हा उपाय करावा. एक. त्या व्यक्तीला जमिनीवर आसन घालून बसवावे. दोन. मंत्रसिद्ध भस्म तांब्याच्या पळीमध्ये घेऊन डोक्यावरून सात वेळा वर्तुळाकार फिरवावे. तीन. प्रत्येक फेरीत हा मंत्र म्हणावा, औं ह्रीं मच्छिंद्रनाथाय फट. चार. सातव्या वेळेनंतर भस्म चुलीत किंवा अग्नीत टाकावे. पाच. उरलेले थोडेसे भस्म त्या व्यक्तीच्या कपाळावर त्रिपुंड स्वरूपात लावावे. सहा. हा प्रयोग सलग तीन दिवस केल्यास भूतबाधा पूर्णपणे नष्ट होते. चार. स्वप्नात येणाऱ्या वाईट शक्तींपासून मुक्तता. झोपण्यापूर्वी पाय धुवून अंगाला थोडे भस्म लावावे. उशाखाली एक छोटासा भस्माचा पुडा ठेवावा. झोपताना जय नवनाथ हा मंत्र एकवीस वेळा जपावा. यामुळे भयानक स्वप्ने, रात्रौ अंगावर कोणीतरी बसल्याची जाणीव, डचकणे हे सर्व थांबते. पाच. महत्त्वाच्या सूचना. भस्म नेहमी स्वच्छ पातेल्यात, उंच जागी व देवघरात ठेवावे. चुकूनही भस्मावर पाय पडू देऊ नये. भस्माचा वापर करताना पूर्ण श्रद्धा व मनाची शुद्धता आवश्यक आहे. स्त्रिया मासिक पाळीच्या काळात भस्माचा स्पर्श करू नये. हे सर्व उपाय फक्त नवनाथ महाराजांच्या कृपेवर व श्रद्धेवर आधारित आहेत. मच्छिंद्रनाथांची भस्मकवच कथा. एकदा मच्छिंद्रनाथ महाराज हिमालयातील गुहेत तपस्या करत होते, तेव्हा एक राक्षस वाईट शक्तींसह गावाचा नाश करण्यासाठी निघाला. गावकऱ्यांनी मच्छिंद्रनाथांना मदतीसाठी हाक मारली.
मच्छिंद्रनाथांनी फक्त थोडेसे भस्म हातात घेऊन त्या राक्षसावर फुंकर मारत मंत्र उच्चारला, औं ह्रीं नवनाथाय फट. क्षणात तो भस्म राक्षसाच्या अंगाला लागले आणि तो धुळीत मिळाला.
गावकऱ्यांनी त्या दिवशीपासून भस्मकवच अंगावर लावण्याची परंपरा सुरू केली. आजही मच्छिंद्रनाथांचे भस्म गावाचे रक्षण करते असे मानले जाते. दोन. कानिफनाथांनी भूतबाधा दूर केली. एका भक्ताच्या घरात चिंद वाईट शक्तीने इतका कहर केला की घरातील लोकांना झोपताना कोणीतरी गळा दाबतो, वस्तू आपोआप हलतात. भयभीत होऊन त्यांनी कानिफनाथ महाराजांना भेट दिली. कानिफनाथांनी मंदिरातील मंत्रसिद्ध भस्म आणले. भक्ताच्या घरात जाऊन चार कोपऱ्यात भस्म शिंपडत हा मंत्र म्हणाला, ओम कानिफनाथाय नमः फट. क्षणात घरातील नकारात्मक शक्ती ओरडत बाहेर गेल्या. भक्ताच्या घरात पुन्हा शांती व सुख नांदू लागले. तीन. गुप्त साधकाचा अनुभव. एक नाथ साधक अमावस्येच्या रात्री जंगलात भस्मसिद्धी करत होता. त्याने सात दिवस नवनाथांचा मंत्र जपत भस्माला मंत्रसिद्ध केले. अचानक एक काळी आकृती समोर आली आणि साधकाला घाबरवू लागली. साधकाने लगेच भस्म फेकत मंत्र उच्चारला, ओम ह्रीं मच्छिंद्रनाथाय फट. क्षणात ती आकृती राखेत विलीन झाली आणि साधकाला नवनाथांचा दिव्य दर्शन लाभले. नवनाथांनी सांगितले, हे भस्म तुझ्यासाठी कवच आहे. ज्याच्यावर हे भस्म असेल त्याला कोणीही नकारात्मक शक्ती स्पर्श करू शकणार नाही.
चार. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा दिव्य उपाय. एक भक्त नेहमी सांगायचा की त्याच्या घरात सतत भांडणे, आजारपण आणि संकटे येतात. तो नवनाथ मंदिरात जाऊन भस्म घेऊन आला. संध्याकाळी नवनाथांचा जप करत भस्म चार कोपऱ्यात शिंपडले. तीन दिवसांनी घरात शांती निर्माण झाली आणि कुटुंब सुखात राहू लागले. हा अनुभव सांगतो की नवनाथांचे भस्म केवळ बाह्य शक्तींनाच नाही, तर घरातील वाद, आजारपण, मानसिक तणाव यांनाही दूर करते.
पाच. भस्माशी संबंधित गुप्त नियम.
भस्म हे नवनाथांचा आशीर्वाद असल्याने त्यासाठी काही विशेष नियम आहेत. भस्म नेहमी स्वच्छता व शुद्धता पाळून वापरावे. भस्माला चुकूनही अपवित्र ठिकाणी ठेवू नये. भस्म वापरताना मनात राग, लोभ, शंका नसावी. स्त्रियांनी मासिक पाळीत भस्माला स्पर्श करू नये. भस्माचा अपमान केल्यास त्याची शक्ती नष्ट होते. सहा. भस्माच्या कवचाचा जप. भस्म लावताना हा छोटासा जप केल्यास भूत, चिंद, वाईट शक्ती, काळी जादू काहीही परिणाम करू शकत नाही.
जप ओम ह्री नवनाथाय सर्वभूत विनाशाय फट.
हा जप अकरा वेळा करून भस्म कपाळ, छाती आणि नाभीवर लावावे. भस्म हे नवनाथांचे जिवंत स्वरूप आहे. भूत, चिंद, काळी जादू, ग्रहदोष, वाईट स्वप्ने, घरातील तणाव, संकटे यापासून रक्षण करणारे हे एक अदृश्य कवच आहे. जेव्हा नाथभक्त श्रद्धा, भक्ती आणि नियम पाळून भस्माचा उपयोग करतात, तेव्हा नवनाथ स्वतः त्यांच्या रक्षणासाठी प्रकट होतात.
एक. भस्म साधनेची तयारी.
भस्म साधना सहजपणे केली जात नाही. तिच्यासाठी साधकाने खालील गोष्टी पाळाव्यात.
नियम.
एक. साधना सुरू करण्याच्या तीन दिवस आधी मांसाहार, मद्य, तंबाखू, खोटे बोलणे, राग यांचा त्याग करावा. दोन. दररोज स्नान करून नवनाथ मंत्रजप करावा. ओम नवनाथाय नमः एकशे आठ वेळा. तीन. साधना अमावस्या, पौर्णिमा किंवा महाशिवरात्रीच्या रात्री सुरू करावी. चार. गुरुचा आशीर्वाद घेणे अत्यावश्यक आहे. दोन. साधनेसाठी साहित्य.
शुद्ध मंत्रसिद्ध भस्म, नाथ मंदिर किंवा स्वतः मंत्रजप करून सिद्ध केलेले, पितळ वा तांब्याचे भांडे, गोमूत्राचे ग्यारह थेंब, उदबत्ती, दीप व पवित्र पाणी, पांढरे किंवा भगवे वस्त्र, नवनाथांची प्रतिमा वा मच्छिंद्रनाथांचे चित्र, नवनाथ साधना मंत्र. तीन. नवनाथ भस्म साधना मंत्र.
ही साधना करताना फक्त हा गुप्त मंत्र जपावा.
मंत्र ओं ह्री नवनाथाय सर्वदोष विनाशाय भूत प्रेत चिंदनाशाय स्वाहा.
मंत्राचा अर्थ, नवनाथ महाराज माझ्यावर कृपा करा, भूत, चिंद, काळी जादू, ग्रहदोष सर्व संकटे नष्ट करा. चार. भस्म साधनेची पद्धत. एक. मध्यरात्री बारा ते एक वाजता पूर्वमुखी बसावे. दोन. समोर नवनाथांची प्रतिमा ठेवून दीप व उदबत्ती प्रज्वलित करावी. तीन. भस्म तांब्याच्या भांड्यात ठेवून त्यात अकरा थेंब गोमूत्र टाकावे. चार. दोन्ही हात जोडून नवनाथांना प्रार्थना करावी. पाच. आता वरील मंत्र एकशे आठ वेळा जपावा. सहा. प्रत्येक जपानंतर भस्मावर फुंकर मारावी. सात. साधना पूर्ण झाल्यावर थोडेसे भस्म कपाळावर त्रिपुंड लावावे व उरलेले घराच्या चार कोपऱ्यात शिंपडावे. आठ. नंतर नवनाथांना धन्यवाद द्यावे व दीप विझवू नये, तो स्वतः विझेपर्यंत तसाच ठेवावा.
पाच. साधनेचे गुप्त रहस्य.
ही साधना यशस्वी झाली की साधकाला खालील अनुभव येतात.
अंगावर हलकेसे थंड किंवा उष्ण कंप जाणवणे. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होताना आवाज, सुगंध किंवा अचानक प्रकाश दिसणे. नवनाथांचे स्वप्नात दर्शन होणे. काही वेळा मंत्र जपताच भूतबाधा असलेली व्यक्ती थरथर कापू लागते आणि बाधा नष्ट होते. हे अनुभव साधकाची साधनेतील प्रगती व नवनाथांची कृपा दर्शवतात. सहा. भूतबाधा, काळी जादू व ग्रहदोष निवारणासाठी विशेष प्रयोग. जर एखाद्या व्यक्तीवर अत्यंत गंभीर संकट असेल तर हा प्रयोग केला जातो. एक. त्या व्यक्तीला आसनावर बसवावे. दोन. मंत्रसिद्ध भस्म घेऊन त्याच्या डोक्यावरून सात वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवावे. तीन. प्रत्येक फेरीत हा मंत्र म्हणावा, ओं ह्रीं मच्छिंद्रनाथाय फट. चार. नंतर ते भस्म चुलीत किंवा पवित्र अग्नीमध्ये टाकावे. पाच. उरलेले थोडेसे भस्म त्या व्यक्तीच्या कपाळावर, नाभीवर आणि छातीवर लावावे. सहा. हा प्रयोग तीन, सात किंवा अकरा दिवस सलग करावा. यामुळे भूत, चिंद, काळी जादू नष्ट होते. ग्रहदोष व पितृदोष शांत होतात. त्या व्यक्तीचे मानसिक संतुलन परत येते. सात. भस्म साधनेनंतरचे वर्ज्य. साधना यशस्वी झाली की पुढील गोष्टींचे पालन करावे. साधनेनंतर तीन दिवस मौन पाळणे किंवा कमी बोलणे. कोणालाही साधनेबद्दल गर्वाने सांगू नये. भस्माचा अपमान किंवा विक्री करणे कडक वर्ज्य आहे. भस्म नेहमी देवघरात उंच जागी ठेवावे.
आठ. दिव्य अनुभव.
एका नाथ भक्ताने हा प्रयोग अमावस्येच्या रात्री केला. त्याच्या घरात नेहमी विचित्र आवाज, स्वप्नात काळी आकृती, कुटुंबात सतत भांडणे होत होती. भस्म साधना करताच अचानक घरभर सुगंध पसरला आणि दिव्य प्रकाश दिसला. पुढील दिवसांत त्याचे घर पूर्णतः शांत व आनंदमय झाले. त्याला स्वप्नात मच्छिंद्रनाथ महाराजांचे दर्शन झाले आणि आवाज आला, हे भस्म तुझ्या घराचे कवच आहे, भिवू नकोस. नाथ संप्रदायातील भस्म साधना ही केवळ भूतचिंद नाशासाठी नाही, तर आत्मिक शुद्धी, दैवी अनुभव व नवनाथ महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी आहे. भक्ती, श्रद्धा आणि नियम पाळून साधना केली तर नवनाथ स्वतः प्रकट होऊन साधकाचे रक्षण करतात. भस्म साधनेतून मिळणाऱ्या सिद्धी. भस्म साधनेतून मिळणाऱ्या सिद्धी या चार प्रमुख स्तरांमध्ये विभागल्या आहेत. अ. संरक्षण सिद्धी वजा अदृश्य कवच निर्माण करणे. साधकाला मिळणारे हे पहिले वरदान. भस्म शरीरावर लावताच अदृश्य कवच तयार होते. कोणतेही भूत, चिंद, काळी जादू, ग्रहबाधा साधकाजवळ येत नाही. घरात शांती नांदते, अडचणी दूर होतात. ही सिद्धी प्रामुख्याने ओम ह्रीं नवनाथाय फट या मंत्राच्या सात दिवसाच्या जपाने मिळते. ब. विनाश सिद्धी वजा वाईट शक्ती नष्ट करणे. साधकाला वाईट शक्ती दिसू लागतात आणि त्यांचा नाश करण्याची क्षमता प्राप्त होते. मंत्रसिद्ध भस्म शत्रूंवर, वाईट ऊर्जांवर टाकल्यास त्या क्षणातच नष्ट होतात. ही सिद्धी फक्त नवनाथांच्या कृपेने मिळते. कानिफनाथ महाराजांना ही सिद्धी विशेष मानली जाते. क. उपचार सिद्धी वजा रोग व मानसिक त्रास नष्ट करणे.
साधक भस्माचा उपयोग करून शारीरिक व मानसिक त्रास दूर करू शकतो. भस्म अंगावर लावताना हा मंत्र जपावा, औ मच्छिंद्रनाथाय रोगनाशाय स्वाहा. यामुळे साधकाच्या घरात रोगराई, नकारात्मकता दूर होते. नवनाथ भक्तांच्या आशीर्वादाने हा भस्म औषधासारखा कार्य करतो.
ड दर्शन सिद्धी मायनस नवनाथांचे प्रत्यक्ष दर्शन.
सर्वात उच्च सिद्धी. साधकाला स्वप्नात किंवा प्रत्यक्ष नवनाथ महाराजांचे दर्शन होते. नवनाथ स्वतः साधकाला पुढील मार्गदर्शन करतात. ही सिद्धी मिळाल्यावर साधकाला आयुष्यभर नवनाथांचे रक्षण मिळते. दोन. आयुष्यभर टिकणारे दिव्य भस्म कवच. भस्म साधनेतून साधकाला दिव्य कवच मिळते. हे कवच साधकाला मृत्यूपर्यंत रक्षण करते. कवच सक्रिय करण्याची पद्धत.
वन. पौर्णिमेच्या रात्री स्नान करून पांढरे किंवा भगवे वस्त्र धारण करावे. टू. भस्म तांब्याच्या भांड्यात ठेवावे. थ्री. हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. ओम ह्रीं नवनाथाय कवचाय स्वाहा. फोर. नंतर भस्म कपाळ, छाती, नाभी, पायांच्या तळांवर लावावे. फाईव्ह. उरलेले भस्म घराच्या मुख्य दरवाजाजवळ शिंपडावे.
यामुळे कोणतेही संकट घरात प्रवेश करत नाही. शत्रूंची शक्ती निष्प्रभ होते. साधक नेहमी नवनाथांच्या संरक्षणाखाली राहतो. तीन. भस्माचा दैनंदिन वापर वजा साधकासाठी आवश्यक नियम. भस्माला फक्त संकटाच्या वेळी वापरायचे नाही, तर दैनंदिन जीवनात याचा योग्य उपयोग करावा. सकाळी स्नानानंतर कपाळावर त्रिपुंड लावावे. हा मंत्र म्हणावा, औ नवनाथाय नमः अकरा वेळा. यामुळे दिवस सुरक्षित राहतो. संध्याकाळी घरात दीप लावून भस्म चारही कोपऱ्यात शिंपडावे. जय नवनाथ हा नामजप करावा. वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. झोपण्यापूर्वी उशाखाली थोडेसे भस्म ठेवावे. रात्री झोपताना हा मंत्र एकवीस वेळा म्हणावा, ओम ह्रीं नवनाथाय फट. भयानक स्वप्ने, डचकणे, अंगावर बसल्याची भावना संपते. चार. विशेष गुप्त प्रयोग वजा नवनाथांचे अदृश्य रक्षण. हा प्रयोग केवळ एकदाच करायचा आहे. तो केल्यानंतर साधक आयुष्यभर नवनाथांच्या अदृश्य रक्षणाखाली राहतो. पद्धत. एक. अमावस्येच्या मध्यरात्री स्वच्छ जागेत पूर्वमुखी बसावे. दोन. समोर नवनाथांची प्रतिमा ठेवावी. तीन. भस्मावर फुंकर मारत हा मंत्र एकशे अठरा वेळा म्हणावा, औं ह्रीं नवनाथाय सर्व संकटनाशाय स्वाहा. चार. जप पूर्ण झाल्यावर भस्म कपाळावर लावावे आणि थोडे घराच्या मध्यभागी शिंपडावे. या प्रयोगानंतर साधकाच्या जीवनातील भूत, चिंद, शत्रू, काळी जादू काहीही त्याला त्रास देऊ शकत नाही. पाच. नवनाथ महाराजांचे दिव्य संदेश.
नाथ संत सांगतात,
भस्म हे फक्त राख नाही, ते आमच्या शक्तीचे प्रतीक आहे. जिथे भस्माचा आदर होतो तिथे आम्ही स्वतः उपस्थित राहतो. ज्याच्या कपाळावर भस्म आहे त्याला कोणतीही वाईट शक्ती स्पर्श करू शकत नाही.
सहा. भस्माच्या शक्तीबद्दल अंतिम कथा. एका भक्ताने नवनाथ साधना करून भस्म सिद्ध केले. गावातील लोकांना सतत भूतबाधा होत होती. भक्ताने संपूर्ण गावाच्या घरात भस्म शिंपडले. क्षणात काळ्या आकृती ओरडत गावातून निघून गेल्या. त्या रात्री स्वप्नात नवनाथ महाराज प्रकट झाले आणि म्हणाले, तुझ्या भस्म साधनेमुळे या गावावर आता कोणतेही संकट येणार नाही. हे भस्म तुझे व गावाचे रक्षण करेल. त्या दिवसापासून तो गाव आजही सुरक्षित आहे. भस्म साधना ही नवनाथांच्या कृपेने मिळालेली एक दैवी देणगी आहे. ती फक्त बाह्य शक्तींपासून संरक्षण देत नाही, तर साधकाला आध्यात्मिक शक्ती, मानसिक शांती आणि नवनाथांचे दिव्य दर्शन मिळवून देते.
भस्म मायनस नवनाथांचे जिवंत स्वरूप.
जेव्हा श्रद्धा, नियम आणि भक्ती पाळली जाते, तेव्हा नवनाथ स्वतः भस्मरूपाने प्रकट होतात आणि भक्ताचे आयुष्यभर रक्षण करतात.
एक. भस्म पंचमहाभूतांचे दैवी संतुलन.
नाथ संप्रदाय मानतो की मानवाचे शरीर पंचमहाभूतांनी माती, पाणी, अग्नी, वायू, आकाश बनलेले आहे. वाईट शक्ती, काळी जादू, राग, लोभ, वासनांमुळे हे पाच घटक असंतुलित होतात आणि मनशांती हरवते. भूतबाधा किंवा नकारात्मक ऊर्जा प्रभावी होते. आध्यात्मिक प्रगती थांबते. भस्म हे या पाच घटकांना पुन्हा संतुलित करते. भस्म पंचमहाभूतांचा शुद्धीकरण करणारा घटक. भस्म लावताना नवनाथ मंत्र जपल्याने शरीर, मन आणि आत्मा एकरूप होतात.
दो. भस्म साधनेतील तीन गुप्त योग मार्ग.
भस्म साधना फक्त बाह्य उपयोग नाही, ती आत्मिक उन्नती व नवनाथांशी प्रत्यक्ष संपर्क साधण्यासाठी तीन योगमार्गांद्वारे केली जाते.
अ. भस्म प्राणायाम योग, शरीर व मन शुद्धीकरण.
ही साधना शरीरातील वाईट ऊर्जा बाहेर काढते. पद्धत: एक. पहाटे पूर्वमुखी बसावे. समोर नवनाथ प्रतिमा ठेवावी. दोन. उजव्या हातात थोडे भस्म घेऊन नाकाजवळ धरावे. तीन. श्वास घेताना मंत्र म्हणावा, ओं ह्रीं नवनाथाय नमः. चार. श्वास सोडताना कल्पना करावी की सर्व वाईट शक्ती, राग, चिंता भस्मरूप होऊन बाहेर जात आहेत. पाच. हे अकरा वेळा करावे. सहा. शेवटी ते भस्म कपाळावर लावावे. परिणाम: मन शुद्ध होते, भीती नष्ट होते, भूतबाधा नष्ट होण्यास सुरुवात होते.
ब. भस्म ध्यान योग मायनस आत्मा व नवनाथांशी संवाद.
ही साधना साधकाला नवनाथांचे दर्शन घडवते. पद्धत: एक. रात्री बारा वाजता शांत जागेत बसावे. दोन. भस्म कपाळ, हृदय व नाभीवर लावावे. तीन. डोळे मिटून नवनाथांचा त्रिपुंड कपाळावर आहे असे ध्यान करावे. चार. हा गुप्त मंत्र मनात जपावा, ओं ह्रीं मच्छिंद्रनाथाय सर्व संकटनाशाय स्वाहा. पाच. साधकाला सुरुवातीला तेजस्वी प्रकाश, दिव्य सुगंध, नवनाथांचा आवाज अनुभवास येतो. सहा सात दिवसांनी नवनाथ स्वतः स्वप्नात दर्शन देतात आणि मार्गदर्शन करतात.
क्यू. भस्म मंत्रयोग दिव्य सिद्धी प्राप्ती.
ही साधना भूत, चिंदनाश व शक्तिप्राप्तीसाठी केली जाते.
पद्धत. एक. अमावस्येच्या रात्री स्वच्छ जागेत कुंड तयार करावे. दोन. भस्मकुंडाच्या मध्यभागी ठेवावे. तीन. हा गुप्त मंत्र एकशे आठ वेळा जपावा. ओम ह्रीं नवनाथाय भूत प्रेत विनाशाय स्वाहा. चार. मंत्र पूर्ण झाल्यावर भस्म घरात चारही कोपऱ्यात शिंपडावे. पाच. उरलेले भस्म कपाळावर त्रिपुंड करून लावावे. परिणाम: घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होते. साधकाच्या आजूबाजूला अदृश्य कवच निर्माण होते.
तीन. आत्मसिद्धीचे सात रहस्य.
भस्म साधनेतून साधकाला केवळ शक्तीच मिळत नाही, तर आत्मसिद्धी म्हणजे परमात्म्याशी एकरूप होण्याचा मार्ग उलगडतो. एक. शरीरशुद्धी. भस्माने शरीरातील नकारात्मक ऊर्जेचे शुद्धीकरण. दोन. मनशुद्धी. राग, लोभ, मत्सर, भीती यांचा नाश. तीन. भूतनाश. भूत, चिंद, वाईट शक्तींचा नाश. चार. ग्रहदोष निवारण. नकारात्मक ग्रह प्रभाव कमी होणे. पाच. सिद्धी प्राप्ती. संरक्षण, विनाश, उपचार, दर्शन, सिद्धीची प्राप्ती. सहा. नवनाथ दर्शन. स्वप्नात किंवा प्रत्यक्ष नवनाथांचे दर्शन. सात. मोक्षमार्ग. मृत्यूपश्चात आत्म्याला मुक्तीचा मार्ग.
चार. विशेष साधक कवच मंत्र.
हा मंत्र जपल्याने साधकाला आयुष्यभर नवनाथांचे संरक्षण मिळते.
मंत्र: ओम ह्रीं नवनाथाय कवचाय सर्व संकटनाशाय स्वाहा.
पद्धत. रोज सकाळी स्नानानंतर भस्म कपाळावर लावून हा मंत्र अकरा वेळा जपावा. संध्याकाळी घरात दीप लावून एकवीस वेळा जप करावा. सात दिवसांत घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. पाच. भस्म साधनेत येणारे दिव्य अनुभव.
भस्म साधना करताना साधकाला हे संकेत दिसतात.
शरीरात अचानक थंडावा किंवा उष्णता जाणवणे. गोड सुगंध किंवा चंदनाचा वास पसरतो. स्वप्नात नवनाथांचे दर्शन किंवा मार्गदर्शन मिळते. कधी कधी तेजस्वी प्रकाशात नवनाथांचा त्रिपुंड दिसतो. साधकाजवळील भूत, चिंद, वाईट शक्ती घाबरून पळतात.
छे. अंतिम कथा मायनस नवनाथांचा आशीर्वाद.
एक प्राचीन कथा सांगते. एक साधक दररोज भस्म साधना करत होता. त्याच्यावर गावातील काही लोकांनी काळी जादू केली. अमावस्येच्या रात्री काळ्या आकृती त्याच्या कुटीवर आक्रमण करायला आल्या. साधकाने कपाळावरील भस्माला स्पर्श करून मंत्र जपला. ओम ह्रीं नवनाथाय फट. क्षणात संपूर्ण कुटी तेजस्वी प्रकाशाने झळाळली आणि त्या वाईट शक्ती भस्मरूप होऊन नष्ट झाल्या. नवनाथ प्रत्यक्ष प्रकट झाले आणि म्हणाले, हे भस्म आमचे रूप आहे. जे याचा आदर करतात त्यांचे आम्ही स्वतः रक्षण करतो. त्या दिवसापासून तो साधक गावाचा रक्षक म्हणून ओळखला जाऊ लागला. सात. समारोप. भस्म साधना ही केवळ बाह्य संकटांपासून मुक्त होण्यासाठी नसून आत्मसिद्धी, आत्मज्ञान आणि परमात्म्याशी एकरूप होण्याचा मार्ग आहे. नाथ संप्रदायाचा अंतिम संदेश असा आहे: भस्म हे नवनाथांचे जिवंत स्वरूप आहे. जिथे भस्म लावले जाते तिथे नवनाथ स्वतः उपस्थित राहतात. नमो आदेश alakhniranjan.